आरोग्य संवर्धनासाठी नियमित व्यायाम आणि सकस पौष्टिक आहार घेतला पाहिजे. स्त्रियांनी कुटुंबाची काळजी घेताना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. विशेषतः वयात येणाऱ्या तरुणींनी आरोग्याबद्दल अधिक जागरूक असलं पाहिजे, असं मत रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनचे सेक्रेटरी बाळकृष्ण शिंपुगडे यांनी व्यक्त केलं. वळिवडे इथं आयोजित कळी उमलताना कार्यक्रमात ते बोलत होते.
करवीर तालुक्यातील वळिवडे इथल्या शाळेत रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊन आणि भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं कळी उमलताना या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रोटरीचे सेक्रेटरी बाळासाहेब शिंपुगडे यांनी आरोग्य रक्षणाबद्दल जनजागृती महत्त्वाची असल्याचं सांगत नियमित व्यायाम आणि सकस पौष्टिक आहार घ्यावा असं आवाहन केलं. भागीरथी संस्थेनं शालेय विद्यार्थिनींना आरोग्याबद्दल जागरूक बनवलंय. कुटुंबाचं आरोग्य जपताना महिलांनी स्वतःच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. प्राध्यापक डॉक्टर रूपा कुलकर्णी यांनी तरुण वयात होणाऱ्या शारीरिक बदलांबाबत माहिती देऊन परिपूर्ण स्त्री बनताना मुलींनी शारीरिक बदलांना आनंदानं आणि आत्मविश्वासानं सामोरं जावं असं सांगितलं. यावेळी प्राध्यापक कुलकर्णी यांनी मुलींच्या आरोग्यविषयक प्रश्नांना समर्पक उत्तरं दिली. मुख्याध्यापक मनोहर पवार, शिक्षक प्रदीप पाटील, भाजपाच्या सुलोचना नार्वेकर, राजगोंडा झुणके यांनीही यावेळी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला प्रतिभा शिंपुगडे, विजयालक्ष्मी संबर्गी, विजय खांडेकर, सारिका पोवार, संगीता पंढरे, जयश्री पोवार, मनीषा ठोंबरे, अर्पिता खांडेकर, नीलम साळोखे यांच्यासह विद्यार्थिनी आणि पालक उपस्थित होते. दरम्यान शाळेच्या वतीनं सर्व मान्यवरांना वृक्ष आणि ग्रंथभेट देण्यात आली, तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं.